या गाडीला तुम्ही चाळीस हजार रुपयामध्ये घरी घेऊन जाऊ शकता. ही आहे मारुतीची बलेनो, सर्वात बेस्ट मॉडेल. ही गाडी तुम्हाला मॅन्युअल आणि पेट्रोल इंजिनमध्ये मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या गाडीची किंमत आणि फायनान्सवरती तुम्हाला माहिती सांगणार आहेत. कमीत कमी डाऊन पेमेंट करून किती वर्षासाठी या गाडीवरती लोन घेऊ शकता, या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्हाला या गाडीमध्ये काय काय मिळते ते बघूया. या गाडीमध्ये तुम्हाला टायरची साईज पंधरा इंच मिळणार आहे. या गाडीमध्ये तुम्हाला बूट स्पेस तीनशे अठरा लिटर एवढा मिळतो व सदोतीस लिटरची पेट्रोलची टँकी मिळते व त्यामध्ये तुम्हाला वीस ते पंचवीसचा ॲव्हरेज मिळतो. त्याचसोबत तुम्हाला गाडीमध्ये ॲटोमॅटिक ए सी मिळते. या गाडीमध्ये तुम्हाला पार्किंग सेन्सरसुद्धा मिळतात आणि इलेक्ट्रिकल सीट मिळते. त्या व्यतिरिक्त तुम्हाला चारही दरवाजांना पॉवर विंडो मिळते. सेफ्टीमध्ये तुम्हाला या गाडीमध्ये दोन एअरबॅग व सीट बेल्ट आणि ए बी एस मिळून जाते. त्याचसोबत सेंट्रल लॉकसुद्धा मिळते. गाडीमध्ये या स्पीडोमीटर तुम्हाला ॲनालॉग मिळतो. या सर्व सुविधा तुम्हाला या गाडीमध्ये मिळतात. चला तर मग या गाडीच्या किमतीविषयी माहिती बघूया. मारुती बलेनो सिग्मा बेस मॉडेल या गाडीच्या किमतीबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. ही किंमत पुणे, महाराष्ट्र या शहरामधील राहील. प्रत्येक शहरातील किंमत ही वेगळी असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन किमतीविषयी माहिती घेऊ शकता. या गाडीची एक शोरूम प्राईस सहा लाख सत्तर हजार रुपये एवढी आहे. या गाडीचा इन्शुरन्स एकाहत्तर हजार रुपये. यामध्ये तुम्हाला एक वर्षासाठी झिरो टेप इन्शुरन्स मिळेल आणि दोन वर्षासाठी थर्ड पार्टी इन्शुरन्स राहील. या गाडीमध्ये तुम्हाला आर टी ओ चार्जेस लागतील सत्तेचाळीस हजार सातशे रुपये, पार्किंग चार्जेस चार हजार रुपये, फास्टॅग आठशे रुपये, बेसिक ॲक्सेसरीज म्हणून एक किट आहे, ते ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता किंवा नाही. सत्तावीस हजार आठशे एकोणऐंशीचं हे किट आहे. या गाडीची कॅश प्राईज होते आठ लाख एकवीस हजार तीनशे एकोणऐंशी रुपये. या गाडीमध्ये तुम्हाला तीन वर्षासाठी वॉरंटी मिळते आणि एक लाख किलोमीटर इतकी मिळते. या गाडीचे तुम्हाला तीन सर्व्हिसिंग फ्री मिळतात व आर सी तुम्हाला शोरूममधून पंधरा ते वीस दिवसामध्ये घरपोच मिळून जाईल. फायनान्स डिटेल मी तुम्हाला गव्हर्मेंट बँकेचे फायनान्सबद्दल सांगणार आहेत. त्यासाठी तुम्हाला इन्कम प्रूफ लागेल. सॅलरी तुमची त्यासाठी कमीत कमी चाळीस हजार एवढी पाहिजेल व तुमचा सिबिल स्कोअर सातशे पन्नास प्लस एवढं पाहिजेल आणि तुमचे स्वतःचे घर पाहिजेल. हे सर्व डॉक्युमेंट असेल तर तुमचं पंच्याण्णव टक्के लोन होईल, म्हणजे सात लाख ऐंशी हजार तीनशे दहा रुपये एवढं लोन होऊन जाईल. त्यावर तुम्हाला डाऊन पेमेंट एक्केचाळीस हजार एकोणसत्तर रुपये एवढं करावं लागेल व तुम्हाला लोनवरती रेट ऑफ इंटरेस्ट लागेल आठ पॉईंट पंच्याऐंशी पर्सेंटेज. ई एम आयबद्दल माहिती बघूया. जर तुमची सॅलरी चाळीस हजार प्लस असेल तर मी तुम्हाला तीन प्लॅन सांगत आहे. एक पाच वर्षासाठी, दोन सहा वर्षासाठी, तीन सात वर्षासाठी. पाच वर्षासाठी तुम्हाला सोळा हजार एकशे एक्केचाळीस रुपये एवढा दर महिन्याला ई एम आय येईल. सहा वर्षासाठी तुम्हाला चौदा हजार सात रुपये एवढा ई एम आय दर महिन्याला येईल. सात वर्षासाठी तुम्हाला बारा हजार चारशे पंच्याण्णव इतका ई एम आय दर महिन्याला येईल. तर ही होती मारुती बलेनो बेस मॉडेलविषयी माहिती. तुम्हाला जर अजून कोणत्या गाडीची माहिती पाहिजे असेल आणि कमीत कमी किती डाऊन पेमेंटवर पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. आम्ही त्यावरती व्हिडिओ नक्की बनवू.